अशी एक महाराष्ट्रीयन डिश जिचं नाव घेता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, ती म्हणजे झणझणीत मिसळ पाव. अशी ही मिसळची रेसिपी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओला तर सुरुवात करतोय, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. साहित्यामध्ये लागणार आहे मोड आलेली मटकी, तेल, मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, हळद, मीठ, पाणी, लवंग, मिरची, जिरं, धणे, वेलची, दालचिनी, खसखस, तीळ, कांदा, सुकं खोबरं आणि टोमॅटो. सर्वप्रथम कुकर तापत ठेवून त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापू देऊ. तेल चांगलं तापलं आहे. आता त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी ॲड करू. त्याचबरोबर लागणार आहे अर्धा टीस्पून जिरं, साधारणपणे 10-12 कढीपत्त्याची पानं. आता ॲड करू 2 हिरव्या मिरच्या. आता ॲड करू अर्धा टीस्पून हळद. हे आता चांगलं मिक्स करून घेऊ. आता मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये मोड आलेली मटकी ॲड करूया. इथे आपण 1 कप मोड आलेली मटकी घेतली आहे. ही साधारणपणे 200 ग्रॅम इतकी आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिसळ बनवण्यासाठी आपण मटकीमधला कट बाजूला काढणार आहोत. त्यासाठी यामध्ये आता 3 कप पाणी ॲड करूया. आता यामध्ये 1 टीस्पून मीठ ॲड करू. हे सर्व एकजीव व्हावं यासाठी छान मिक्स करून घेऊ. आता मटकी शिजण्यासाठी कुकरला एक शिट्टी काढून घेऊ. कुकरची शिट्टी होईपर्यंत मिसळसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. त्यासाठी घेऊ 1 टीस्पून धणे, अर्धा टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून तीळ, 1 टीस्पून खसखस, 1 वेलची, 2 लवंगा, 4 काळी मिरी आणि अर्धा इंच दालचिनी. हे सर्व खडे मसाले आपण असेच ड्राय भाजून घेणार आहोत. तेल ॲड न करता हे मसाले कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. या मसाल्यांना खमंग वास सुटेल तोपर्यंत साधारणपणे 1 ते 2 मिनिट आपण हे असेच परतून घेणार आहोत. आता आपण बघू शकतो हे तीळ तडतडायला लागले आहेत. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. मग असे खडे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढले आहेत. याच पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊ. आता त्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. हा कांदा पिंकिश ब्राऊन होईपर्यंत असाच तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपण बघू शकतो कांदा गोल्डन ब्राऊन झाला आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून सुकं खोबरं ॲड करूया. हे सुकं खोबरं देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. मटकीच्या मिसळसाठी लागणारे हे वाटण आपण बनवून घेत आहोत.
आपलं कांदा आणि खोबरं तर छान भाजून झालं आहे. या स्टेजला गॅस बंद करूया. हे थोडा वेळ बाजूला ठेवून थंड झाल्यानंतर याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तोपर्यंत बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी घेतले आहेत उकडलेले बटाटे, तेल, कांदा, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मोहरी, जिरं, हळद, मीठ आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये इतर मसाले ॲड करायचे आहे. आता यामध्ये ॲड करू अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 7-8 कढीपत्त्याची पानं. आता ॲड करू 2 हिरव्या मिरच्या, आवडीनुसार हिंग, अर्धा टीस्पून हळद. यामध्ये ॲड करणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा. हे अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईल तोपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. जास्तही गोल्डन ब्राऊन करायचा नाही. यामध्ये आता आपण 2 उकडलेले बटाटे ॲड करणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर ह्यामध्ये आपण मीठ ॲड करायचं आहे. 1 टीस्पून मीठ ॲड करूया. हे आता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याची भाजी तर छान मिक्स करून झाली आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर घालू आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. भाजीला छान वाफ आलेली आहे आणि वासही अगदी मस्त येतोय. आता गॅस बंद करूया. आता आपण मिसळसाठी लागणारा मसाला वाटून घेणार आहोत. त्यासाठी मगाशी आपण जे सुके मसाले भाजून घेतले होते ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. मसाले तर छान बारीक वाटले आहेत. आता यामध्ये कांदा खोबरं जे भाजून घेतलं होतं ते ॲड करूया. तसंच एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून पाणी ॲड करून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे वाटण वाटून तयार आहे. आता कुकरची एक शिट्टी झाली आहे. बघूया मटकी शिजली आहे का. एका शिट्टीमध्ये ही परफेक्ट शिजते, त्यामुळे जास्त शिट्ट्याही काढायच्या नाही आहेत. तुम्ही बघू शकता मटकी अगदी परफेक्ट शिजली आहे. एका पॅनमध्ये साधारणपणे 4 ते 5 टेबलस्पून तेल घेऊया.
आता तेल छान तापलं आहे. आपण जे मसाल्याचं मगाशी वाटण केलं होतं ते यामध्ये ॲड करूया. तेलामध्ये हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट ॲड करूया. ही देखील तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. साधारणपणे 5 ते 7 मिनिट ढवळून घेतल्यानंतर आपण बघू शकतो की ह्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता यामध्ये ॲड करूया 1 टीस्पून मीठ, 2 टेबलस्पून कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ॲड करायचा आहे, 1 टीस्पून मिरची पावडर. सुरुवातीला आपण मटकीमध्ये हळद घातली होती, त्यामुळे आता सेपरेटली ॲड करायची नाही आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी आपण कुकरला शिट्टी काढून घेतलेली ही शिजवलेली मटकी आता ह्यामध्ये ॲड करूया. छान अशी मटकी सर्व बाजूनी ढवळून घ्यायची आहे. आता या मिसळला एक छान उकळी काढली की मग ही खाण्यासाठी रेडी आहे. साधारणपणे 7 ते 8 मिनिटाचा वेळ लागतो ह्याला एक चांगली उकळ येण्यासाठी. लक्षात ठेवा, उकळ येण्यासाठी ह्याच्यावर झाकण ठेवण्याची गरज नाही, कारण जर झाकण ठेवलं तर ह्याच्यावरची तर्री निघून जाते. त्यामुळे झाकण न ठेवता साधारणपणे 7 ते 8 मिनिट एक उकळ काढून घेऊ. आता साधारणपणे 7-8 मिनिट होऊन गेली आहेत. आपण बघू शकतो मस्त अशी तर्री आलेली आहे. आता यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालू. आता यावर कोथिंबीर ॲड करून छान गार्निशिंग करून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्रीदार मिसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. काय मग तुम्ही कधी बनवून बघताय अशा प्रकारची मिसळ? चला तर मग प्लेटमध्ये काढून या मिसळची टेस्ट करूया. आता ही मस्त अशी तर्रीदार मिसळ सर्व करूया. त्यासाठी सुरुवातीला घेऊ थोडी बटाट्याची भाजी, त्यावर ॲड करणार आहोत मटकी, त्याच्यावर थोडासा कट ॲड करायचा. अशा प्रकारे तर्रीदार कट ॲड करूया. आता याच्यावरून थोडंसं फरसाण ॲड करायचं आहे. त्यावर घालू थोडासा कांदा, थोडी कोथिंबीर आणि त्यावर पिळूया लिंबाचा रस. अशा प्रकारे ही मटकीची मिसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता टेस्ट करून बघूया ही झाली आहे तरी कशी. खरं सांगा, ही मिसळ बघता क्षणीच तुमच्या तोंडालाही पाणी सुटलंय की नाही? मग कसली वाट बघताय? तुम्ही पण ही मटकीची मिसळ लगेच ट्राय करून बघा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.